आपण पाहत आहात महादुर्ग वार्ता. जय किसान गणेश मंडळाच्या वतीने ऑगस्ट एकोणतीस शुक्रवार रोजी पशुधन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन विधितज्ञ परमेश्वर शिनगारे, प्रगतशील शेतकरी विनायक शिनगारे यांच्या हस्ते करून या शिबिरास सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये धारूर शहरातील दोन हजार एकवीस शेळ्या, मेंढ्या, गाय, म्हैस सह इतर पशूंची तपासणी करत लसीकरण करण्यात आले. या शिबिरासाठी पशुवैद्यकीय अधिकारी डॉ राधिका वराडे, डॉक्टर छाया तांदळे, डॉक्टर अविनाश फुंदे, डॉक्टर कंठाळे, शिवाजी नखाते, रमेश पारवे, हुडे, तेके, डोंगरे, भोले, डापकर, शिंपले यांनी पशुधनांची तपासणी करून उपचार करत पशुधनांचे लसीकरण करण्यात आले. यावेळी जय किसान गणेश मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दीपक सरक सुपारी.
अरे ढकल्या तर नुसत्या ढकलल्या तर पडायसारख्या.